नमस्कार, सुप्रभात. मी अजिंक्य भातंब्रेकर.
नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय news 18 lokmat. 100 गावं 100 बातम्या पाहूयात, मात्र त्याआधी आजच्या दिवसातली एक मोठी बातमी.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं दोन्ही शिवसेनांकडनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे.
uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, तर तिकडे बाळासाहेबांची शिवसेना पक्षाकडून सुद्धा बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
uddhav thackeray षण्मुखानंद इथं आयोजित कार्यक्रमामध्ये शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत, तर विधान भवनातल्या बाळासाहेबांच्या तैलचित्राचं अनावरण देखील आज करण्यात येणार आहे.
balasaheb thackeray यांच्या जयंतीचं औचित्य साधत ठाकरेंची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची देखील आज घोषणा होण्याची शक्यता आहे. तर विधान भवनात शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचं तैलचित्र लावलं जाणार आहे.
आज बाळासाहेबांच्या जयंतीच्या दिनाच्या निमित्तानं या तैलचित्राचं अनावरण केलं जाईल.
या कार्यक्रमात uddhav thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय आणि या कार्यक्रमासाठी uddhav thackeray यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
मात्र हे निमंत्रण स्वीकारत uddhav thackeray या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का याचीच आता उत्सुकता लागलेली आहे.
आणि जे ह्याचं अनावरण करणार आहेत, मग ते घटनाबाह्य मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा कोणी असेल, जे अनावरण करणार आहेत, माझे आजोबा देखील काय विचार करत असतील की काय गद्दार लोक माझ्या तैलचित्राचं अनावरण करतात.
तो राजकीय कार्यक्रम आहे, त्याच्यावरती न बोललेलं बरं. तो राजकीय कार्यक्रम आहे. जे स्वतःला आम्ही मोदींचे लोक म्हणतात, त्या मोदींच्या लोकांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी तो कार्यक्रम लावला. पण ठीक आहे, शिवसेना प्रमुखांचं तैलचित्र आहे, त्याच्यामुळे ते त्याच्याविषयी टीका टिप्पणी करणं बरोबर.
पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे uddhav thackeray यांची शिवसेनेच्या पक्षप्रमुख पदाची मुदत संपणार आहे.
आणि त्यामुळे 23 जानेवारी नंतर uddhav thackeray पक्षप्रमुख राहणार का हाच मोठा प्रश्न ठाकरे गटालाच नाही तर राज्यातल्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चेला जातोय.
शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटामध्ये शिवसेना पक्षावर ताबा मिळवण्यासाठीचा संघर्ष सध्या सुरू आहे आणि त्यामुळे पक्षप्रमुख पदाचा वाद निवडणूक आयोगामध्ये गेलेला आहे.
मूळ शिवसेनेच्या घटनेनुसार 23 जानेवारी 2018 रोजी पक्षांतर्गत निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीत uddhav thackeray यांच्याकडे 5 वर्ष पक्षप्रमुख पद देण्यात आलं होतं.
ही मुदत 23 जानेवारी 2023 रोजी पूर्ण होतीये. एकीकडे ही मुदत पूर्ण होत असतानाच शिवसेनेचा वाद निवडणूक आयोगामध्ये आहे.
आणि या वादावरती 23 जानेवारीला सुनावणी होणार आहे, माफ करा 30 जानेवारीला सुनावणी होणार आहे आणि आजपासून 30 जानेवारीपर्यंत दोन्ही गटांना लेखी उत्तर सादर करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिलेत.
यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरची एक मोठी बातमी. अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया इथे अंधाधुंद गोळीबार
आणि या गोळीबारामध्ये 16 जणांना गोळ्या लागल्या असून यापैकी तब्बल 10 जणांचा मृत्यू झालेला आहे. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी घटनास्थळी नाकाबंदी केलेली आहे. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये चीनी नववर्षाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. लुनार न्यू इयरच्या सेलिब्रेशनच्या दरम्यान या कार्यक्रमामध्ये काही अज्ञातांनी गोळीबार केला. अमेरिकन माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार मॉन्टेरी पार्कमध्ये चीनी नववर्षाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि इथं मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमस्थळी अचानक गोळीबार सुरू झाला. ही घटना शनिवारी रात्री 10च्या दरम्यान घडलेली आहे. या गोळीबारामध्ये 16 जणांना गोळ्या लागलेल्या होत्या, ज्यामध्ये 10 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
यानंतर या बुलेटिनमध्ये पाहूयात 100 गावं 100 बातम्या.
prakash ambedkar, uddhav thackeray आज दुपारी 1 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आम्हाला यापूर्वी नाकारल्यामुळे आम्ही आघाडीबाबत त्यांच्याशी बोलणार नाही. त्यांना गरज असेल तर त्यांनी आमच्याशी बोलावं अशी रोखठोक भूमिका prakash ambedkar यांनी मांडली.
शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येणं गरजेचं असल्याचं मत aditya thackeray व्यक्त केलेलं आहे. यावेळेला त्यांनी eknath shinde यांच्यावरही टीका केली आहे.
prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीसोबत यायला हवं, धर्मनिरपेक्ष पक्ष एकत्र आले पाहिजेत असं मत राजेश टोपेंनी व्यक्त केलं. प्रकाश आंबेडकरांनी सोबत यावं अशी विनंती टोपेंनी केली.
शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या जयंतीच्या निमित्तानं विधान भवनाच्या बाहेरील गोलाकार भिंतीच्या दर्शनी भागावर balasaheb thackeray यांचा संघर्षमय जीवनप्रवास दाखवण्यात येणार आहे.
अगदी स्वराज्याच्या पहिल्या ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपर्यंतचा संपूर्ण.
काल रात्री उशिरा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या सगळ्या पूर्वतयारीचा आढावा घेतलाय.
शिवसेनेचं रक्त हे सळसळतं आहे असं sanjay raut यांनी विधान केल्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी राऊत यांचा समाचार घेतला. काँग्रेस राष्ट्रवादीची चमचेगिरी करण्यासाठी किती खोके घेतले असा सवाल गायकवाडांनी विचारलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं भाजपला मोठा धक्का दिलाय. ठाकरे पक्षानं भारतीय जनता पक्षाचे युवा नेते डॉक्टर अद्वय हिरे यांना आपल्या गळाला लावलेलं आहे. हिरे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली असून ते 27 किंवा 28 जानेवारीला ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करतील.
शिंदे फडणवीस डबल इंजिन सरकारला तिसरे इंजिन लागण्याचे संकेत सत्तार यांनी दिलेत. याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं.
आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या अपघातावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आपला घातपात नाही तर अपघात झाला होता असं कडू म्हणाले. वाहन चालकाची चूक नसून आपणच गोंधळलेलो होतो असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं.
समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेबाला दयाळू म्हटल्यानंतर त्यांच्या पीएला आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील शिंदे पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील औरंगजेबाला दयाळू म्हणणाऱ्या अबू आझमींना आमच्या स्टाईलनं उत्तर देऊ असा इशारा दिला.
uddhav thackeray आपल्या आमदारांना सांभाळू शकले नाहीत, ते घटक पक्ष काय सांभाळतील असं म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला.
डॉक्टर बाबासाहेबांना पराभूत करण्यासाठी काँग्रेसनं पूर्ण शक्ती लावली होती आणि काँग्रेस जळतं घर आहे असं डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे. आता prakash आंबेडकरांची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेपेक्षा भिन्न असेल असं सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
बुलढाण्याच्या शिंदे गटामध्ये गेलेल्या आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना टार्गेट केलंय. पक्षप्रमुख कार्यक्षम लागतो असं म्हणत ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवरच त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. इतकंच नाही तर घरात बसून पक्ष चालवणारा पक्षप्रमुख नसतो असंही त्यांनी म्हटलंय.
विधानभवनात शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचं तैलचित्र लावलं जाणार आहे. बाळासाहेबांच्या जयंती दिनी आज तैलचित्राचं अनावरण होत आहे आणि या कार्यक्रमात uddhav thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सांगलीच्या तासगावमध्ये दिवंगत RR Patil आणि खासदार संजय काका पाटील यांच्यातलं राजकीय वाद आणि राजकीय संघर्ष सर्वांनीच पाहिला. आता ज्युनियर पाटलांमध्ये सुरू झालेल्या जुगलबंदीनं पुन्हा एकदा नव्या संघर्षाची नांदी दिसतीये. RR Patil यांचे सुपुत्र रोहित पाटील आणि खासदार संजय पाटील यांचे पुत्र प्रभाकर पाटील यांच्यात हा आता राजकीय संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे.
खासदार उदयनराजे आणि आमदार शिवेंद्रराजे यांच्यामध्ये विकास निधीवरून पुन्हा आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. खासदार उदयनराजे भोसले यांनी 12 कोटींचा निधी सातारा शहराच्या विकासासाठी मंजूर केल्याचं पत्रक काढलं आणि यावरून दोन्ही बंधू पुन्हा समोरासमोर आले.
मी मंत्री असताना जी धोरणं राबवली ती आता अधिक प्रभावीपणे राबवली जातात, ही चांगली गोष्ट असल्याचं sharad pawar म्हणाले. याशिवाय पोटनिवडणुकीसंदर्भातले सगळे प्रश्न ajit pawar पाहतील असंही पवारांनी म्हटलंय.
नेवासामध्ये एका लग्न सोहळ्यात सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी नाशिक पदवीधरचे अपक्ष उमेदवार satyajeet tambe आणि शुभांगी पाटील समोरासमोर आले, परंतु दोघांनी एकमेकांकडे पाहून दुर्लक्ष केलं.
गेल्या 15 वर्षांपासून माझ्या वडिलांनी मतदारसंघाचं नेतृत्व करून पदवीधर शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावले, त्यामुळे मला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं satyajeet tambe यांनी म्हटलंय. आम्ही मनानं माणसं जोडलेली आहेत, त्यामुळे पक्षीय कारवाईनं फरक पडत नाही असंही satyajeet tambe यांनी म्हटलंय.
महाविकास आघाडीचे सर्व नेते सोबत असल्याचं शुभांगी पाटील यांनी म्हटलं. त्यामुळे कोण काय म्हणतंय याकडे लक्ष देत नसल्याचं म्हणत शुभांगी पाटील यांनी तांबेंना टोला लगावला.
मला कार्यालयासंदर्भात नोटीस आलेली नाही आणि आली तरी मी अशा नोटीसीला घाबरत नाही अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिलेली आहे. ज्या ठिकाणच्या नोटीसीबाबत म्हणताय त्या ठिकाणी शिवप्रतिष्ठान ट्रस्ट आहे असंही दानवे यांनी म्हटलंय.
sanjay raut यांच्या वक्तव्यावर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्वप्न आहे पंतप्रधान व्हायचं, पण शिव्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना द्यायच्या, मात्र विकासाच्या योजनेला मूर्त स्वरूप द्यायचं नाही, असं हे स्वप्न तुमच्यापर्यंत मर्यादित असावं असं मत मुनगंटीवारांनी व्यक्त केलं.
जनतेच्या मनात असेल तर राहुल गांधी पंतप्रधान होऊ शकतात असं वक्तव्य खासदार संजय राऊतांनी केलेलं होतं. sanjay raut आणि राहुल गांधी यांनी 2047 पर्यंत पंतप्रधान पदासाठी वाट पाहावी, तसंच राहुल गांधी आणि sanjay raut यांनी दिवसा स्वप्न पाहणं बंद करावं असं म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी sanjay raut आणि राहुल गांधींना टोला लगावलाय.
uddhav thackeray 24ला पंतप्रधान होतील असं म्हणणारे sanjay raut आता नवीन धान्याच्या शोधात आहेत. राऊतांचाही आता उद्धव ठाकरेंवरती विश्वास नाही असं वक्तव्य भाजपचे प्रवक्ते राम कदम यांनी केलं.
पोलीस भरतीसाठी राज्यभरातल्या तब्बल 6.5 लाख पदवीधर उमेदवारांनी अर्ज केलेत. विशेष म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर, बीटेक, एमकॉम, MBA अशा उच्च शिक्षित सुमारे 68,000 जणांनी आणि 68 तृतीय पंथीयांनीही अर्ज केलेले आहेत.
बागेश्वर धाम वादात आता महाराष्ट्रातल्या साधूंनीही एंट्री घेतली आहे. नाशिकमधील साधू संत आणि आखाड्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन कायदा रद्द करण्याची मागणी केली. नाशिकमधील रामकुंड घाटावर साधू संत आज एकत्रित येणार आहेत.
बाळासाहेब ठाकरेंची जयंती आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये बॅनर्स लागलेले आहेत. मात्र शिवसेना भवन परिसरात लागलेला बॅनर सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय.
मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं जागर मुंबईचं अभियान सुरू केलंय आणि या पार्श्वभूमीवर राज्यात आपली जागा निर्माण करण्यासाठी मनसेतर्फे घे भरारी अभियान राबवलं जात आहे. त्यानुसार वर्सोवा विधानसभा मतदारसंघात जोगेश्वरी इथे सभा घेण्यात आली.
कल्याणमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं धडक कारवाई करत 16 लाखांच्या बनावट दारूसह 40 लाखांची महागडी गाडी जप्त केली आहे. ही दारू दमण आणि हरियाणा इथून महाराष्ट्रात आणली जात होती. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आलेली असून मुख्य सूत्रधार मात्र फरार आहे.
मुंबईतल्या टिळकनगर इथली अनेक तरुणी लव जिहादला बळी पडल्या असून त्यांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे देशातील 11 राज्यांच्या धर्तीवरती महाराष्ट्रात सुद्धा लव जिहाद विरोधी कायदा तातडीनं लागू करण्याची मागणी हिंदू जनजागृती समितीनं केली आहे.
1 जानेवारीला कोरेगाव भीमा इथं मानवंदना देण्यासाठी आलेल्या बहुजन समाजाशी गैरव्यवहार केल्याच्या निषेधार्थ भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं राज्य सरकारच्या निषेधार्थ जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. 4 फेब्रुवारीला भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाकही देण्यात आलेली आहे.
चिपळूणच्या महिलांनी एक आगळा वेगळा हळदी कुंकू समारंभ करून वाशिष्ठीच्या पूजेची परंपरा सुरू केली आहे. महिलांनी हळदी कुंकू समारंभानिमित्तानं वाशिष्ठी नदीचं पूजन करून तिची ओटी भरली आणि यावेळी नदीपात्र स्वच्छ ठेवण्याची शपथ घेण्यात आली.
नांदेड जिल्ह्यातल्या शेल्हाळी गावात रेड्यांच्या टकरीवरून माणसांच्या दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. रेड्यांच्या टकरींना बंदी असताना महाकालीच्या यात्रेमध्ये टकरी घेण्यात आल्या आणि त्यातनं हाणामारी झाली. हाणामारीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
बीड शहरातील मुख्य रस्त्यावरती भाजी विक्रेते बसल्यामुळे वाहतुकीला अडथळे निर्माण होत आहेत. 2.5 कोटी रुपये खर्चून उभारलेली अत्याधुनिक भाजी मंडईचं लोकार्पण झालं नसल्यामुळे रस्त्यावरती बसून भाजी विक्री करावी लागते आणि त्यामुळे नगरपालिकेच्या विरोधात संताप व्यक्त होतोय.
अमरावतीच्या सायन्स कोर मैदानामध्ये श्वानांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनाला देशाच्या कानाकोपऱ्यातले श्वान दाखल झालेत. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असलेले प्राचीन श्वानही या प्रदर्शनामध्ये आणले गेलेले आहेत. जवळपास 32 श्वानांच्या प्रजाती या प्रदर्शनामध्ये सहभागी झाल्या आहेत. त्यांना पाहण्यासाठी अमरावतीकरांनी मोठी गर्दी केली आहे.
प्रति जेजुरी म्हणून मानल्या जाणाऱ्या मालेगावच्या चंदनपुरी खंडेराव महाराजांच्या यात्रोत्सवाची सांगता झाली. गेल्या 15 दिवसांपासून ही यात्रा सुरू होती. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत आणि भंडाऱ्याची उधळण करत यात्रेची सांगता झाली.
बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान मच्छिंद्रनाथ गड देवस्थानाच्या यात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी राज्यभरातनं भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. यात्रेच्या निमित्तानं मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
नांदेडमधल्या उमरीमध्ये हुंडा महालक्ष्मीचा यात्रोत्सव सुरू आहे आणि यात्रेत कुस्त्यांचे सामने देखील भरवण्यात आले. यावेळी जिल्हाभरातून पैलवान सहभागी झाले होते. कुस्त्यांचे सामने पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली.
वर्ध्यामध्ये 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्हा प्रशासन आणि आयोजन समितीनं संयुक्तपणे ही मोहीम राबवली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा यावेळेला स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला आहे.
वर्ध्याच्या घोराडा इथे संत केजाजी महाराज यांच्या 116व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि या सोहळ्यासाठी जिल्हाभरातून शेकडो भाविक सहभागी झाले.
सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेसमध्ये मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला दौंड RPF पोलिसांनी पाठलाग करून 2 जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडनं 2 मोबाईल आणि एक दुचाकी ताब्यात घेण्यात आलेली आहे.
दौंड तालुक्यात भीमा नदी पात्रात गेल्या 5 दिवसात टप्प्याटप्प्यानं 4 मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली आहे. मृतदेहांमध्ये 2 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. नेमका घातपात झालाय की आत्महत्या केली आहे याबाबत यवत पोलीस तपास करतायत.
अकोल्यातल्या मूर्तिजापूर इथं नाला बांधकामादरम्यान भिंत कोसळली आणि या दुर्दैवी घटनेमध्ये 2 मजुरांचा जागीच मृत्यू झालाय, तर एका मजुराची प्रकृती चिंताजनक आहे. जखमी मजुरावर मूर्तिजापूर इथल्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
पनवेलमध्ये कोइंबतूर हिसार एक्सप्रेसला आग लागल्याची घटना घडली. रेल्वेच्या शेवटच्या डब्याला आग लागल्यामुळे अनेक रेल्वे या पनवेल स्थानकामध्ये अडकून पडल्या. दरम्यान रेल्वेला लागलेली आग आता आटोक्यात आणण्यात आली आहे.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणखी एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत.
कलवरी श्रेणीतील वागीर ही स्टेल्थ पाणबुडी आज नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल होतीये आणि ही या श्रेणीतली सर्वात जलद तयार झालेली पाणबुडी आहे.
भारतीय बनावटीची माझगाव डॉक येथे बांधण्यात आलेली INS Vagir ही कलवरी वर्गाची पाचवी पाणबुडी आहे. INS वागीरचं नौदल गोदीमध्ये नौदल प्रमुख ॲडमिरल R Harikumar यांच्या हस्ते कमिशनिंग होणार आहे.
वागीर ही स्टेल्थ पाणबुडी असल्यानंच समुद्राखालून ती आवाज न करता मार्गक्रमण करते.
आणि ही पाणबुडी शत्रूला चकवा देणं आणि तितक्याच चपळतेनं हल्ला करण्यात सुद्धा सक्षम आहे आणि ही पूर्णपणे स्वदेशी पाणबुडी आहे.
या पाणबुडीची निर्मिती प्रोजेक्ट 75 अंतर्गत करण्यात आलेली आहे आणि या प्रकल्पाअंतर्गत नौदलात कलवरी श्रेणीतल्या 6 पाणबुड्या सामील होत आहेत.
आणि त्यातील INS Vagir ही पाचवी पाणबुडी आहे.
ये जो फिफ्थ, जैसे आपने बोला था कि पांचवी कलवरी क्लास सबमरीन है. पहले तो सबमरीन जो है वो फ्रेंच टीम ऑन बोर्ड रहती थी और वो बनाते थे. उसके बाद धीरे धीरे इंडियन कंस्ट्रक्शन शुरू हुए और ये गर्व की बात है कि ये जो वागीर का जो कंस्ट्रक्शन है वो कम्प्लीटली डन बाय MDL. MDL ने जो पूरा कंस्ट्रक्शन किया और ओवरसीइंग भी इंडियन नेवी ने किया.
ये सबमरीन इंडियन नेवी की एडवांस टेक्नोलॉजी के साथ लैस है, स्टेल्थ सबमरीन है, प्लस एकदम साइलेंट सबमरीन है. इसके पास अच्छे एंटी सबमरीन वेपन्स हैं, जैसे torpedoes, missiles and advance version of mines हैं. और इसके पास जो कॉम्बैट सिस्टम है, जो माइंस, टॉर्पेडो और मिसाइल्स को फायर करने वाला advance version of combat system लगा हुआ है इसमें. वार तो होनी नहीं चाहिए कभी भी, पर अगर होती है तो हम उसके लिए एकदम तैयार हैं और मुंह तोड़ जवाब देते हैं.
आणि यासोबतच 100 गाव 100 बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची.
मात्र सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेट्ससाठी तुम्ही पाहत राहा news 18 lokmat.